चाल बाई, आतापासून लागलं तरी दोन अडीच वाजतातच बाई. मग आता तर बाई हे दोन तीन दिवस झाले लवकरच गाडी लावून राहिले माहिती तीन वाजताच. संध्याकाळी बरोबर आणि लय थंडी पडते. चाल बाई, बरोबर झालं पाहिजे माय.
वहिनी.
<laughs> ऐ माय कृष्णा भाऊ, हं, या ना. <laughs>
काय बा तिकडे गेलो तिकडे कोणीच नाही, बंगला सोडून तुम्ही इकडे काय करता?
अं, बंगल्यात बापा अशी चूल पेटवली तर काय शार होईल ना मग ते आ? <laughs> आमचं चुलीशिवाय भागते का? त्या गॅसवर भागत नाही भाऊ. किती म्हटलं तरी लय गॅस जायते. मग आता हे पोंगे तळणं म्हणा का आलू उकळणं म्हणा, हे इकडेच करतो मी चुलीवर. फुकटचं इंधन आहे, काय लय इकडचा गॅस जा त्याच्यासाठी.
हं, काय बा मग इकडे स्वयंपाक पाणी इकडे करता, तिकडे ना करत का?
अ पुलसा तिलसा कसला भाऊ की करतो तिकडे. सकाळचा चुलीवरच करतो. सकाळचं लय मोठा राहते. मग काय होते, अति बसल्या बसल्या अंगही शकणं होते, स्वयंपाकही होते. <laughs> तुम्ही कशी काय आले बाई बाई? हा मन नाही आली का?
हो मंदाई आली, पण ते तिकडे आहे तिच्या बाबाच्या इकडे. ते तिच्या भावाले हम्म, पोरगण पोरगी झाले ना.
असं का झालं का लेकरू माय बाई? हो माय, जुळ होतं ना ते. हो का, पोरगण पोरगी झाली का? बरं झालं माय बाई, साजरं झालं व. असं असं. मग लेकराला पाहायला आले नाही? हो का, राणी येशील संग मग?
हो ते आहे, ते राहिले तिकडे तिच्या मामाच्या घरी. <laughs> म्हटलं चला भेट घेऊन या. बाबा कुठे गेले?
मामाजी ते नाहीत का नाही घरात? काय माहित मग, असतील झाडाजवळ बसले असतील, नाही तर मंदिरा गिंदिरात गेले असतील. मंदिरात जातात सकाळच्या पायरी.
अरे अति आहेत, अं, वकील काकाच्या घरी आहेत ते. माणसं बसले तर बसले मग पांडे बुवाला मग गेले. <laughs>
अय माय, तुम्हाला माहित होतं का भाऊ येऊन राहिले? मग सांगितलं नाही मग उलसाक.
का तू का त्याला पूर्णाची जाय टाकत होती का पाहुणचार करत होती?
सांग काय करा बाई, काही येत नाही आता का पूर्णाची दाट टाका लागते काय? अन मी टाकते माझ्या आले, मला काही काही जीवार नाही येत. माझ्या खाते काय? करू का भाऊ पुरणाची पोळी करू का? जेवता का?
<laughs> नाही बापा वहिनी, तुम्हाला तर माहिती आहे मला आवडत नाही ती. <laughs> आपल्याला संध्याकाळी चांगलं मस्त हा बा हिरव्या मिरची चटणी आणि उडदाचं वरण टाक जा, भाकरी. आज आपला मस्त आवडीचा पाहुणचार आहे. पिंकी कुठे गेली? शाळेत गेली नाही?
हा, शाळेत गेली. <laughs> बर माय, उडदाची डाळ हो टाकतो ना माय बाई. मंदा येते का मग इकडे?
ते त्याचं काही माहित नाही आपल्याला, ते काही आपल्या ह्याच्यात नसते. <laughs> ते आणलं सोडलं तर ती आणि मी इकडे आलो. <laughs> खरं दादा काय म्हणते हरभरा चांगला आहे इकडे. चाल ना, चल चक्कर मारून येऊ. हा चल ना, बाबाची भेट घेतो ना पहिले. चल मग तिथं वकील काकाच्या घरी बसेल, तुझी भेट घे आणि चल मग वावर अजून झाकट पडीन मग. मस्त बसला हरभरा. हो त्यात फवारा सांगितला होता की नाही, त्यानं लय हो लय फरक पडला. मस्त आहे बापा, गाठोळ गिठोळ सब भरला रे. नेजो ना हे बाय, नेजो थैली भरून तिकडे पोटेली खायला होती. काय रे कुठे ते भेटते तिकडे विकत, कुठे होतो त्यातलं हरभरा नेऊ मी राहू दे, अरे पण भेटते विकत.
हा भेटते म्हणून काय झालं? इकतचं पण भेटत असते, पण घरचं घरचं असते. दे जावं साजरी थैली भरून देता हरभरा. मग घरचा ताजा ताजा हरभऱ्याची चव न्यारीच लागते भाऊ. आणि लगे बोरं बी आहेत म्हणलं. हो मग चालले असतं थैली घेऊन जा. हा बोरं बी आणा साजरे द्या, राणीला आवडतात, लेकरू खाते.
हो दे मग झोरा दे मग सगळं. अशी आहे तुझी भाऊ पाय, घर नव्हतं तर घर नाही, घर नाही, लोकांचे घर झाले, लोकांच्या घरी गॅस आहे, गॅसचा ओटा आहे, बेसिंग आहे करे. आता तिकडे सगळं आहे तरी इकडे स्वयंपाक करते, इकडेच राहते हे. पाय तुझी भाऊ आहे.
हा खराब नाही होत ते. येणे का आहे कायच आहे आपल्या खेड्यापाड्याचं सारं वावराचं जिनं अं, खराब होते भाऊ. एवढा साजरा वटा आणि ते बेशिंगई खराब नाही होत काय? काळे कुट्ट भांडे आपल्या चुलीवरचे ते जाऊन घासा म्हणतात. मी इकडेच घासतो. काय बोर पाणी निघते भांडे इथून. चुलीवर किती काय होतात भांडे, ते बेशिंगीत जाऊन घासायला पुरते काय? काय नाही होत ते.
<laughs> अरे बा वहिनी ते वापरसान नाही तर मग बांधलं कायले? हा अरे वापरलं तर जीवाले लागते, वापरत जा तिकडे, स्वयंपाक पाणी करत जा, तिकडे राहत जा जास्त. इकडे काय हे तर आहेच.
हो ना भाऊ, नाही निजा निजा गिजाल तिकडेच असतो आम्ही. हा फक्त आता बा एवढं मोठे अं, दोन ते तीन किलो आलू उकडा लागतात भाऊ रोजचे. हा जास्त पण कमी नाही. अन लागे अं, पोगे तय न एवढा मोठा सकाळचा स्वयंपाक. हा भाकरी गिकरी असल्या की चुलीत कसा कसं कसं रास आर पडते, भाकरी भाजल्या जातात. हा गॅसची बचत नाही होत का तुमच्या भावाला? काय आहे आता म्हणतीन कर कर, अन सकाळी महिनाभरात गॅस गेला की म्हणतीन हे तर काही लावलं मामा कुटुंब, महिना झाला की आणा गॅस भरून. हा <laughs> मला काय तिथं सोपं आहे उलट, कोणाला चुलीत अं, धुपट डोळ्यात घाला वाटते. हा
<laughs> खरंच बा, खरंच हिफाजतीनं संसार करणं तुमच्या जवळूनच शिकाव. खरंच वहिनी कमाल आहे बा. पण मा म्हणणं आहे जीवाले लावा, बांधलं ना आता राहा मस्त, जीवाला लागलं पाहिजे सुख. <laughs> बरं चला मी येतो वावरातून, तिकडे बाबाची भेट घेतो आणि वावरात जातो. मग तुम्ही उडताच वरून करा राहते. हा हिरव्या मिरचीतलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचाही करा. भाकरीचं दही नाही का?
हो हो दयाला आहे भाकरीचं, मिरची आहेत, मी करतो सोबत साजरं. <laughs> जा या तुम्ही वावरात, मी करून ठेवतो त्यातलं. गाडी लावता की नाही हो मग?
राहू दे. अरे नाही रे, काही बोलता काय, दिवस काय पाडता? बांध लाव गाडी लाव. मी का का पाहुणा का तुला माझं बसा लागते, मी येत होतो ती. चल वावरात जाऊन येऊ भरकन. त्यातलं वहिनी तुम्ही करून ठेवा, ते आला की मग हा गाडी लावते, मग तर तीच गाडीवरच बसू. चल गाडीचा काय दिवस मोठं का फालतू मजुरी पाडतो.
असं का बारशाचा कार्यक्रम आहे का? बरं बरं माय बाई, बरं चांगलं आम्हाला, आम्ही आमच्या सोयीत राहतो मग. हो हो बारशाचा कार्यक्रम आहे, चांगलाच आहे कार्यक्रम. तुला तर माहिती आहे, आमच्या घरचे कार्यक्रम कधीच लहान होतच नाहीत. पण चांगला कार्यक्रम आहे म्हटलं. आई अं, त्याच वेळेस तू बाळंतीळ आणजो. सगळ्या जणी त्याच वेळेस बाळंतीळ आणून राहिल्या. मायनंदा आहेत ना, मायनंदाई त्याच दिवशी बाळंतीळ आणतात. तू बी आणजो आई. हा आई, दोन्ही लेकराईला आणजो. आता ते का आम्हाला सांगा लागते का? मला कळते बरोबर, आणतो मी बरोबर. दोन्ही लेकराईले ओम आणतो साजरे. ओम नको आणू आई, ती माई लाईन लाईनी ननद ओमच घेऊन राहिली. आणि ती मोठी काय माहित बाई काय घेते तर. तू ओम नको आणू, अंगठ्या आण ना दोघाईले. अंगठ्या आण म्हणता का? बरं माय, अंगठ्या आणतो मग दोघाई दोन्ही लेकराईले है ना. पुरीले अंगठीन पोराले एक एक ग्रामची साजरी मस्त बदामची अंगठी आणतो, घट नाही येतात काही नाही, प्युअर सोनं राहते. आई ती लहान नाही होणार का बाई रश्मी? ते लेकरं लहान लहानच आहेत ना बाई, त्याच्या हिशोबानच बाई तिला आणत असतात ना. काका मोठाल्या अंगठ्या आणशीन लेकराला होत असतात का ते? लेकराच्या बोटात जातात तशाच एक एक ग्रामच्या दीड दीड ग्रामच्या अशाच असतात बाई तिळे. कोणी कोणी तर अर्धा ग्रामची आणि पाऊन ग्रामची करते, पण आपलं जवळच असल्याच्या ना आपण एक ग्रामची करू साजरी. अं, मोहिनीले कपडे आणतो, जवळ बुवाले कपडे आणतो, हा तर सासूले तर सासऱ्याले, मग लागे मोहिनीच्या आईले आणला की ना बाई साडी. हा सगळेलेच, तुम्हाला नाही आणत दोघाईले? हा नाही नाही आम्हाला काय काम आहे व. नाही नाही हो तेली आण सगळेले. हो मोहिनी त्याच्या आईले आणजो हा, आणि चांगली आणजो, जशी मा सासूला घेशील ना तशीच तेली घेजो. हं, हो आणि मोहिनी तेली साडी चांगली घेजो आई, लेकराईले कपडे घेजो.
<laughs> बरं आजीबाई, बरं झालं सांगितलं, मला कळलंच नसतं, मला लेकराला कपडे आणलेच नसते. काय खरा मायावरच मी सगळं करतो, मी पद्धतशीर करतो पाहिजे सगळे साजरा बाय तिला तोलाच बाबाच्या घरचा राहील. हा? <laughs> अं, झालं बाई, काय करून राहिले लेकरं? निजले असतील नाही? हो निजेलच राहतात ते. <laughs> बातच उठतात बातच झोपतात, उठतात दूध पितात अजून झोपतात, उठतात दूध पितात अजून झोपतात, असेच करतात. सांग काय करा माय, आठ दिवसाचं लेकरू ते निजणार नाही तर काय करणार आहे बाई? लहानपणी लेकरू लय निजतात माय बाई, मग जसे जसे मोठे होतात तशी तशी त्याची झोप कमी होते मग. <laughs> बाई सगळं आपण पुढच्या पुढे करावा. मोहिनीचा स्वयंपाक करत असेल ना बा तर बाई तिच्या ह्याच्यात वावळं नाही केलं पाहिजे काही. हा संभारा नको टाकत जाऊ तिच्या ह्याच्यात, लगे वावळं नाही टाकावं काही. हा शेंगदाणे नाही काहीच नाही बाई वावळं तिच्या स्वयंपाकात. हा यातला त्यात चमचाही घाल नाही बाई, टाके हात बाई तिला दे. हो नाही आई, अं, मोहिनी ताईचा स्वयंपाक ना मोहिनी ताईच्या आईच करतात, मी बाकीच्या याचा करतो. चालते फार चांगलं. जशी माई यातल्या त्यात करून काही पोरी ते कसं बाई अं, टाकी पिकतात गिकतात त्रास होते मग, वावळं चिवडं खाऊ नये. डॉक्टर लोकांना काय आजकाल करतात, काही चालते काही चालते, काही चालत नसते बाई, पथ्य हे पथ्य असते. आ मग कोण म्हणतात तर दवा फुकटची न पथ लाखाची, जो तोंड राखते ना त्याचाच भला आहे. आणि तिला गरम पाणी हे ते देत असते ना आता, आता सासूला काय सांगा लागते माय, तिची आई आहे जवळ, गरम पाणी हे ते. आणि ते पोट तर बांधायला चालतच नाही माशी जर झालं ना, नाही तर बाई नॉर्मल असलं की पोट बांधतात मग पोट निघत नाही. हो का, ते काही माहित नाही बाई. हो ते गरम पाणी पितात पण ते म्हणजे गरम म्हणजे असं कोमट पाणी तेच पितात आणि तेच ते जेवतात, त्याचा टाईम आहे. अं, आता आम्ही तर लागलो आमच्या बारशाच्या कार्यक्रमात, जे मोहिनी त्याची काकू आली, काका आले आहेत ना ते मुक्कामी. हा का, असं असं, हो काका आणि काकू लेकराला पाहायला आले असतील नाही, असं असं. कर बाई मग तुला काम, तू नाही बोलत बसशील फोनवर तर अजून तिकडे काही काम पडेल तर जाय बाई जाय, करू लाग काही. हो हो आई, मी तुला फोन करीनच आई, आदल्या दिवशीच ये जो. हा बाबाला म्हणा आदल्याच दिवशी ये जा म्हणा, तुलाच वेळेवर आलती मग साडी नेसवायच्या दिवशी, मग आता वेळेवर नको येऊ, आदल्याच दिवशी येतो, काही करू सरू लागायचे कामात पडतं. बरं माय बाई. हो आई, वहिनीला सांगू का व? सांग ना माय, हं, फोन कर ना, आपस आली तर आली नाही तर नाही येईन ते कायची येते माय बाई. हा अं, फोन कर ना, या ना म्हणा वहिनी, माघारी बारशाचा कार्यक्रम आहे म्हणा, सांगा. तसं न- राजकुमारला माहित आहे, अं, त्याचा फोन आला तर मला सांगलं होतं, तर तिले म्हण त्याले म्हण या म्हणा बारशाले, अं, येतात का नाही ते तेच काय माय बाई. अं, कर ना तू, तू तर काम कर म्हणा, फोन करून दे म्हणा, या म्हणा माघारी कार्यक्रम आहे, आपण येऊ की नाही येऊ त्याच्या हिशोबानं. अं, चालते मग मी दादाला फोन करतो, मग सांगतो मग येते का नाही तर मग आपण आला तर आला है ना, वहिनीच्या ओळखा होतात मग सगळे. हो चालते मग, कर माय कर, त्याला फोन कर मग. <laughs> रश्मी तसं कसं निजवलं होते लेकराईले, अ, माहिती आहे हात दुखीन ना. आ? <laughs> काय करा माय बाई, कपडे घालते येले आता, थंडी वाजते बरं बाई. <laughs> मोहिनी ताई या ना लवकर या ना, पाहा कशी मस्त झोपले. हा दोघं भावांमध्ये प्रेम पा किती आहे, मस्त एकामेकाला चिटकून झोपले, बघा ना बघा ना किती क्यूट दिसून राहिले. <laughs> अगं रश्मी, अगं त्यांना कपडे घाल हो बाई, थंडी वाजते ना बाई. हा हा, हवा आहे थंडीगार. <laughs> मस्त केलं हो. <laughs> पाहिजो त्याचा हात पाहिजो, तिच्या तिची म- मनवानीच्या खाली ठेवला का, <laughs> मस्त दिसून राहिलं. पण आता घालते येईल कपडे घाल. हा ना ताई, ते असा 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 फोटो पाहिजे आहे ना, किती किती क्यूट. खाली झोपा लागत होता आपण दिले, मला तर वाटते ना फोटोग्राफरला म्हणा लागते आमच्या घरी आम्ही फोन केला तेव्हा चालायच जाय. <laughs> याचे मस्त मस्त आनंदाचे क्षण टिपायला. ताई आपल्याला चांगला कॅमेरा घ्या लागते महागाचा, हे की नाही?
अरे हे काय केलं? <laughs> आंघोळ झाली वाटते त्याची.
हो पहा ना ते रश्मीचं एक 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 चालते पराक्रम. <laughs> घ्या बरं एक फोटो तुमच्या फोनात बाई, मग ते कपडे घालते तिले. <laughs> कपडे घाल बाई रश्मी तिले, पावडर लाव. हा दादा मग फोटो घ्या असं मस्त. पहा ना कसे झोपलेले आहेत, शांत झोपले आहेत मस्त. आंघोळ केली ना तिला झोप लागली. <laughs> बाई लेकरं लहान की नाही लेकरं साजरे निसतात. बाई मोहिनी तू झोप बरं आता. हा एक झोप काढ, अंग धुतलं की नाही बाई झोप काढावं साजरं साजरा आराम भेटते. आणि ते डोक्षाले बांध माय, सुटर घाल अंगात. बाई तीन बाई निरा काय हो तू ऐकतच नाहीस, पुढे बाहेर जाते बरं बाई मग. हा आता तुम्हाला अल्लडपणा वाटते, मग पुढे लय बाहेर जाते माय बाई. हा कानाले बांध बरं, सुटर घाल अंगात. <laughs> हो ना बाई घालते ना. काढा हो फोटो काढा तुम्ही, त्याले कपडे घालायला लागतात, ते फोटो काढल्याशिवाय काही ते द्यायला सोय नाही करत. <laughs>
बर बर असं वाटते पाहतच राह काय मस्त दिसून राहिले. दीट काढत जाय त्याची, माझी दीट लागेल नाही तर मालिक राहिले.
मग लागतेच म्हणलं माय बाबाची दीटका लागत नाही काय. <laughs> काढा हो, फोटो काढा, तिची इच्छा आहे, काढा एक फोटो द्यायचा तसा फोनात काढा ना तुमच्या. हा दादा आपण काय करू, एक चांगला ना कॅमेराच घेऊन घेऊ चांगला महागाचा, मग आपले सगळे फोटो काढला जातात. फोनातले फोटो डिलीट होतात, कॅमेऱ्यात फोटो काढले की मग ते डिलीटही होत नाहीत. हम्म, आपण दोन्ही आणू शकतो.
हो गड्या, हो रश्मी, हो आणू एक कॅमेरा घेऊ आपण मग चालते. आता शांततेनं एखाद्या दिवशी जाईल आणि घेऊन येईल, नाही तर मग तू आणि रवी जाय आणि घेऊन या. चांगला आण जा मस्त.
चालते दादा. <laughs> काय करा माय आता लेकराचा फोटो काढायला कॅमेरा घेता का? <laughs> कॅमेरामॅनची गरज नाही. बरं आहे माय बाई. <laughs> हा सर काय तू ते फोटो काढता सरक तू बाजूला. बरं माय बाई मी होतो माय वाली. हा दादा आता मला मला बाजूला होऊ द्या, या दोघांचाच घ्या.
अगं थांब ना तू, थांब ना त्यांच्याजवळ थांब.
नाही नाही आता आता दोघांचा घ्या. मग मोहिनी ताई तुम्ही पण या इथं बसा ना.
हा बस मोहिनी तू आता.
बस बरं बाई लवकर. अ, माय लेकरायला हाणलं की गुंडून मुंडून निजून ठेवतात, आणि तुम्ही बाई त्याले ते काय माय फोटो काढायसाठी लेकरं बाई ताप गी पिन्ना माय बिमार पडतील. आणि काढ माय बरोबर फोटो गुंडून मुंडून निजा वरती काही माय लेकर गरमी येते जरशी कांकात कोईत काहीच नाही तुम्हाला, निरा होई होईच काम आहे बाई तुमचं. हो ना बाई जाऊ दे. हा बरोबर आहे.
हा परफेक्ट. <laughs>
अरे ताई आपण बाळांना पावडर लावायला ते ते स्पंज नाही घेतला तो. हा त्याने मस्त असं पावडर लागते ना, लक्षच नाही गड्या. आता बाहेर गेली की आणीन मी ते. हो अन बाई ते काळं गंधा आणजो बाई, काळा टिक्का लावायला लेकरायला साजरं राहते. काजं एका परी मी घरीच धरतो, काजा नका आणू इकतचो, काजं साजरं मी दिव्यावर चल ओरिजिनल काढतो. ते काळा फक्त टिक्का लावायला ना एक गंधाची कुप्पी आणजो, आणि ते पावडर लावायला ते टाकूशी आणजो माय बाई. हो आई आता बाहेर जाईन ना मी तर घेऊन येते.
बरं मग आता मी चाललो मोहिनी, काय फॅक्टरीत चाललो मी आज.
फॅक्टरी चालले का? काकासोबत बोलून जा जा.
हो आता मग काका जवळच बसेल होतो, सांगितलं ना काका, काकाला नेतो ना संग, तेले नेतो फॅक्टरी दाखवून येतो. <laughs> मग तो तरी काही काम नाही मला, तो दोन्ही फॅक्टरीतून फिरून आणतो काकाले. <laughs>
असं का? अन येतो मला कसं करा मग?
हो येतो म्हणतात ना.
बरं बरं न्या, बरं तेली बी दिसते. न्या ना न्या. मग तुम्ही जेवून जाता का बापा काही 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 करून चहा घे?
नाही नाही जेवायला येतो आम्ही. अं, चहा करा मग, विचारा तेले विचारा, चहा माझा नका करू.
बरं दोन्हीच बरं आता मोहिनी रश्मी ते चादर टाक बरं बाई त्याच्या अंगावर बा लेकरायला न्यारा न्यारा कर आणि लागे कपडे घालून दे लेकराच्या अंगात. तशीच पावडर लाव आणि लागे कपडे घालून दे बरं बाई आणि चादर टाक त्याच्या अंगावर साजरे. निजून राहा बरं तिघे जण तुम्ही. मोहिनी बाई निज बरं आणि ते डोक्याला बांध बरं. निरा हे नका करू बाई अल्लडपणा अल्लडपणा मग पुढे भयते बरं. आता तुम्हाला वाटत नाही काही पण पुढे मा जशी जशी ताकद सरते की नाही बाई तसं तसं त्रास होते बरं बाई व. हा बायात पण म्हणजे त्या तुम्हाला निरा खेळणंच वाटते. मोहिनी टाक बरं अंग. रश्मी लाव बाई ते लेकराला पावडर लाव आणि लागे अन त्याच्या अंगात कपडे घालून देते आणि चादर टाकून देते त्याच्या अंगावर निसतात ते मग. निजाव दो तिघे जण. चालू बाई रश्मी आपण करते बरोबर चाल. हो आई ताई झोपा तुम्ही, मी बाळांना कपडे घालते आणि मग अं, चादर टाकते. मग ब्लँकेट देऊ का नाही ते छोटं ते? हा चालते. <laughs>